नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर Appi Amchi Collector या मालिकेमध्ये काय घडलं? अमोल सकाळी अप्पीजवळ येतो आणि बोलतो, मा, मला माझ्या मास्टरसाठी टिफिन न्यायचा आहे, मला टिफिन देशील का? तर अप्पी बोलते, हो बाळा. आणि अप्पी किचनमध्ये जाते आणि मेथीची भाजी आणि चपाती घेऊन येते. पण अमोलला मेथीची भाजी कदापि आवडत नाही, तरी तो मास्टरसाठी म्हणून स्वतःसाठी पण तेच भाजीचा टिफिन घेऊन जातो. तर अमोल समर कॅम्पमध्ये आलेला असतो. त्यानंतर दुपार होते, सर्वांची जेवणाची वेळ होते. तर सर्व विद्यार्थी आणि अर्जुन लंचसाठी एकत्र जमले असतात. तर अमोल बोलतो, मास्टर, मी आज तुमच्यासाठी टिफिन आणला आहे. मला ही भाजी आवडत नाही, मला नूडल्स वगैरे पाहिजे असते, पण आज तुमच्यासाठी मी हा टिफिन आणला आहे, जरा खाऊन सांगा माझ्या माच्या हातचं जेवण कसं झालं. तर अर्जुन मेथीची भाजीचा एक घास घेतो आणि त्याला 7 वर्ष मागे गेलेला आठवतं. आणि अर्जुनला स्तब्ध पाहून अमोल विचारतो, काय झालं मास्टर? अरे काही नाही, या भाजीची चव 7 वर्ष जुनी वाटते. तर अर्जुनला अप्पीच्या जेवणाची आठवण येते. मग अमोल बोलतो, तुम्ही माझ्या घरी या माझ्या बर्थडेला, तुम्हाला माझ्या माच्या हातचं जेवण खायला मिळणार. अर्जुन बोलतो, मला मनात असं वाटत असतं की खरंच हा माझा अमोल तर नाही, कारण याचं वागणं माझ्या अमोलसारखंच वाटतं आहे आणि अमोलशी जुळत आहे, अशा विचारात अर्जुन पडतो. तर अमोल अर्जुनला आवाज देतो, मास्टर कुठे हरवले? तर अमोल विचारतो, याल ना माझ्या बर्थडेला? तर अर्जुन बोलतो, हो बाळा येईल. असा काहीसा भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. आमचे व्हिडिओ रोज बघत राहा. धन्यवाद.